माझ्या अंकितला ओळखलं नाही. अगं आई आहे मी त्याची. जेवढा काळ तो माझ्या सहवासात वावरला तेवढाच काळ शालेय जीवनापासून तर कॉलेज जीवनापर्यंत तो तुझ्या सहवासात वावरला. तो सगळं काही समजून घेईल पोरी, तू काहीही काळजी करू नकोस. आणि हो, रडू नकोस. आज आपला अंकित बरा होऊन घरी येणार आहे. त्यांनी जर तुला अशा अवस्थेत बघितलं तर काय वाटेल त्याला? हे बघ, तू दोन दिवसापासून काहीच खाल्लं नाहीस. चल फ्रेश हो आणि दोन घास खाऊन घे.
नाही, मला भूक नाही.
पोरी, तू काहीही काळजी करू नकोस. अगं तुझ्यावर अत्याचार करणाऱ्या त्या नरपशुला पोलिसांनी पकडलं असं मी ऐकलंय. होय, आणि आज आपला अंकित घरी येणार आहे. आजचा दिवस आपल्यासाठी आनंदाचा आहे. तू फ्रेश हो आणि दोन घास खाऊन घे. मी मंदिरामध्ये जाऊन येते.
आई, आई.
रडू नको आई, सगळं काही ठीक होईल. मी मंदिरामध्ये येते, रडू नको.
थांब भारती, काय करतेस तू? अगं तूच विचार कर, तुझ्यावर झालेल्या अतिप्रसंगाची जाणीव जरी अंकितला झाली तर काय वाटेल त्याच्या मनाला? अगं अंकितचं तर जाऊ दे, पण तुझ्यावर महेशने केलेला बलात्कार सगळ्या समाजाला कळलाय. शहरातील कानाकोपऱ्यात त्याची चर्चा होत आहे. सांग ना, या समाजात तुझा हा विंटाळलेला देह घेऊन उघड माथ्याने फिरू शकशील? अगं जेव्हा या समाजातील रस्त्याने तू चालत असशील ना, तेव्हा प्रत्येक माणसाच्या नजरा तुझ्याकडे त्याच विचाराच्या असतील. हेच म्हणतील ना, ही तीच आहे जिच्यावर महेश भुतेनी बलात्कार केला आहे. आणि हे सगळं ऐकून या समाजात तुझं जगणं शक्य होईल? मग का का तू जगण्याचा, जिवंत राहण्याची विचार करत आहेस? का?